नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा न्यायालयाअंतर्गत तुमचे कौशल्य व चापल्यता चाचणीसाठी सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये काही जिल्ह्यांची अगोदर झालेली आहे, काही जिल्ह्यांची आज राहणार आहे, तर काही जिल्हा न्यायालयाची उद्या किंवा परवा राहणार आहे. प्रत्येक जिल्ह्याची कौशल्य चाचणी आहे ही 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण होणारच आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे विद्यार्थी पात्र होणार आहे त्यांची लगेचच मुलाखत पण घेतल्या जाणार आहे. तर आता एका जिल्हा न्यायालयामार्फत यांचा निकाल पण जाहीर केलेला आहे. तर बघा हा निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर जिल्हा न्यायालय भंडारामार्फत जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे इंटरव्ह्यूसाठी त्यांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, तर एका जागेसाठी 3 विद्यार्थी हे इंटरव्ह्यूला बोलवणार आहे. ते संपूर्ण यादी तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जर तुम्ही जिल्हा न्यायालय भंडारामध्ये कौशल्य चाचणी दिलेली असेल तर या ठिकाणी तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही चेक करून घ्यायचं. जिल्हा न्यायालय भंडाराच्या साईडवर पण ही यादी जाहीर केलेली आहे. तर टोटल 60 विद्यार्थी या ठिकाणी यांनी निवडलेले आहे मुलाखतीसाठी. तर बघा, जर तुमचं नाव मुलाखतीमध्ये आलं तर तुम्हाला काय काय करावं लागेल बघा. Note, the eligible and scrutiny of candidates to further participate in the recruitment process interview will be decided after verification of document and testimonials. तर तुमची जी पुढील प्रक्रिया आहे हे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर हे कळवणार आहे. ठीक आहे, तुमचे इंटरव्ह्यू होणार आहे, नंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्याच दिवशी केल्या जाणार आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे तुम्ही इंटरव्ह्यूसाठी पात्र झाले म्हणून तुमचं सिलेक्शन झालं असं या ठिकाणी समजायचं नाही. नंबर 3 बघा, It is made clear that eligible and suitability of candidate is subject to various clauses of the detailed advertisement 4 December 2023. तर मित्रांनो, जे काही विद्यार्थ्याची एलिजिबिलिटी आहे ते संपूर्ण माहिती आपल्याला ॲडव्हर्टाईजमध्ये सांगितल्या गेलेली आहेत. Number 4, the cut off of fix as 3.2 marks. ठीक आहे, तर कट ऑफ जो आहे हा तुमच्या या प्रकारे फिक्स केल्या जाणार आहे. Number 5, this is not a as per merit but it is a as per application number. ठीक आहे, तर हे जे यादी लावण्यात आलेली आहे हे मेरिट लिस्ट नसून हे तुमच्या अप्लिकेशन नंबरनुसार यादी जाहीर केलेली आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तुमचे मार्क्स या ठिकाणी सध्या दर्शवलेले नाही आहे, कोणाला किती मार्क्स मिळालेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, ह्याचे 5 महत्त्वाचे मुद्दे आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. तुम्ही इंटरव्ह्यूसाठी पात्र झालं म्हणून तुमचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे असं समजायचं नाही.
तर प्रत्येक जिल्हा न्यायालयामार्फत आपला मुलाखतीचा दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. चाचणी केव्हा होणार आहे हे पण जाहीर केलेलं आहे आणि त्याचा निकाल केव्हा लागेल हे पण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर जे तुम्ही वेळापत्रक डाउनलोड केलेलं आहे त्या वेळापत्रकानुसार तुम्हाला पुढील प्रक्रिया करावी लागणार आहे, लक्षात ठेवायचं. तर बघा मित्रांनो, ज्या उमेदवाराला मुलाखतीसाठी बोलावले जाईल त्यांनी मुलाखतीच्या वेळी खालील प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती म्हणजे अटेस्टेड केलेल्या कॉपी व अर्ज केलेल्या पदानुसार त्याच्या मूळ प्रती म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंट पण तुम्हाला या ठिकाणी सोबत घेऊन जावं लागेल. तर संपूर्ण जे डॉक्युमेंटची लिस्ट आहे ही यामध्ये दिलेली आहे, हे तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यावी लागेल. ठीक आहे, आणि सर्वात महत्त्वाचं जे तुमचे दोन चारित्र्य दाखले आहे हे तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही अर्ज भरलेला आहे त्या दिवशीचं तुम्हाला हे दाखले द्यावे लागेल. लक्षात ठेवायचं, तुम्ही दोन नाव अर्ज भरताना ॲड केलेले असेल त्याचे दोन चारित्र्य दाखले तुम्हाला या ठिकाणी जमा करावं लागेल. समजा तुम्ही 20 तारखेला अर्ज भरला, 20 किंवा 19 तारखेत दाखले तुम्हाला त्या ठिकाणी लागेल. ठीक आहे, समजा तुम्ही ज्या दिनांकाला फॉर्म भरलेला आहे तो दिनांक चालेल किंवा त्याच्या अगोदरची तारीख टाकली तरी चालेल, फक्त नंतरची तारीख टाकायची नाही चारित्र्य दाखल्यावर. तर मित्रांनो, या जाहिरातीबाबत सविस्तर मी उद्या बनवणार आहोत, तुम्हाला सांगेल की डॉक्युमेंट तुम्हाला कशा प्रकारे न्यायचे आहेत. तर बघा, हे जे वेळापत्रक आहे हे अमरावती डिस्ट्रिक्ट कोर्टचं आहे. या ठिकाणी बघा, 10 ऑगस्टला म्हणजे उद्या स्वच्छता आणि चापल्य चाचणी घेतल्या जाणार आहे आणि लगेचच दुसऱ्या दिवशी तुमचा निकाल पण या ठिकाणी जाहीर केला जातो आणि लगेचच तुमची इंटरव्ह्यू पण या ठिकाणी घेतल्या जाते. तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत अर्ज भरलेला आहे त्याची संपूर्ण प्रक्रिया अशाच प्रकारची होणार आहे. फक्त जे तुमची चाचणीची तारीख जी असते हे वेगवेगळे, कोणाची 9ला, कोणाची 10ला, कोणाची 11ला, कोणाची 12ला होणार आहे. तर लक्षात ठेवायचं, तुमची चाचणी निकाल पण लगेचच लागतो आणि चाचणी झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी तुमची इंटरव्ह्यू पण या ठिकाणी घेतल्या जाते. मुलाखतीला जाताना जे डॉक्युमेंट या ठिकाणी जाहीर केलेले आहे PDFमध्ये हे व्यवस्थित पाहूनच न्यायचे. यामध्ये तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत न्यावं लागेल आणि ते झेरॉक्स प्रती पण अटेस्टेड करून सोबत न्यावं लागेल. आणि लक्षात ठेवायचं, चारित्र्य दाखले जे ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरलेला होता त्या दिवशीचे काढले तरी चालेल किंवा अगोदरच्या दिवशीची असले तरी चालेल. ठीक आहे, पण दाखले तुम्हाला दोन सोबत नेणे गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज भरताना ज्या तुम्ही दोन प्रतिष्ठित व्यक्तीची नावं टाकलेली होती त्यांच्याचकडून हे दाखले तुम्हाला घ्यावे लागेल. तर मुलाखतीला जाताना एवढी काळजी घेणे तुम्हाला गरजेचं आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.